जो मुझसे शादी करेगा ना, मुझे अपने प्रेम जाल में फंसा के, उसको 20 करोड़ रुपए देगा. ये दलाल गैंग उसको 20 करोड़ रुपए देगी. नहीं तो मुझे 96 में हीरोइन की ऑफर थी, हीरोइन बनने की. बड़े बड़े डायरेक्टर लोगों ने मुझे हीरोइन के लिए ऑफर की थी, पर मैं सब कुछ छोड़ के अपने पति के साथ पूरा जीवन बिताया. 20 करोड़ की ऑफर तो मेरे साथ शादी करने वाले को है. उस बात पे हंगामा खड़ा कर दिया कि मीडिया पे गाड़ी कैसे दिख गई. अरे मैं हकती हूँ ऐसी गाड़ी पे. आज इतनी इतनी नीचता का है. आज एक ये ऐसा आदमी मंत्री है महाराष्ट्र की जनता को ये देखने लायक है कि 27 साल रहने वाली, साथ में रहने वाली औरत को रोड पे लाके रख दिया है. मेरा जीवन सिर्फ भगवान की याद में था और आज इसी कारण से धनंजय मुंडे घर में बैठा है और मेरे कारण नहीं, उसने जो दलाल गैंग पाल रखी है, दलाल लोग पाल रखे हैं, राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे जैसे, वाल्मिक कराड़, ऐसे दलाल लोग पाल रखे हैं जो उसको सिर्फ लड़की और शराब पुराते हैं. इसलिए आज धनंजय मुंडे का ये हाल है, वो घर में बैठा है. 27 साल अपने बच्चे के जैसे पाला है उसको मैंने, 27 साल पति के जैसे नहीं, अपने बच्चे जैसे पाला है और आज उस आदमी ने मुझे रोड पे ला दिया. आज जरा सा मैं उसकी गाड़ी क्या लेके आ गई, उस बात पे हंगामा कर दिया. मेरे बेटे के पास उसकी गाड़ी थी, बेटा मेरी गाड़ी लेके गया था, उस बात पे हंगामा खड़ा कर दिया कि मीडिया पे गाड़ी कैसे दिख गई. अरे मैं हकती हूँ इसी गाड़ी पे, थूकती हूँ मैं इसी गाड़ी पे. 50 साल मैंने अपना खून पिलाया है धनंजय मुंडे को, खून पिला पिला के पाला है. आज ये 2 लाख, 5 लाख, 10 लाख क्या, मेरा एक एक रोम रोम नोचा है धनंजय मुंडे ने. आज मुझे रोड पे लाने वाला, ये मीडिया पे लाने वाला धनंजय मुंडे. नहीं तो मेरे को कोई शौक नहीं था ये सब कोर्ट कचहरी, ये मीडिया पे आना मेरा शौक नहीं था. नहीं तो मुझे 96 में हीरोइन की ऑफर थी, हीरोइन बनने की. बड़े बड़े डायरेक्टर लोगों ने मुझे हीरोइन के लिए ऑफर की थी, पर मैं सब कुछ छोड़ के अपने पति के साथ पूरा जीवन बिताया, एक अच्छी औरत के साथ. और आज मेरे बदनामी का कट रचना, हर दिन मेरे को कभी जेल में डालना, कभी मेरे घर पे गुंडे भेजना, कभी मेरे घर के बाहर पुलिस खड़ी करना, 24 घंटे कभी मेरे पीछे आदमी छोड़ना कि तू शादी कर ले. 20 करोड़ की ऑफर तो मेरे साथ शादी करने वाले को है. मेरे से जो शादी कर लेगा ना, मुझे फंसा के अपने प्रेम जाल में, उसको 20 करोड़ मिलेंगे, 20 करोड़. कोई हो महाराष्ट्र में तो आए और मुझे फंसा ले और मुझसे शादी कर ले. मेरा पति धनंजय मुंडे और उसके दलाल राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे और तेजस ठक्कर, ये सब दलाल लोग उसको है ना, जो मुझसे शादी करेगा ना, मुझे अपने प्रेम जाल में फंसा के, उसको 20 करोड़ रुपए देगा. ये दलाल गैंग उसको 20 करोड़ रुपए देगी. मेरा पति उतना बुरा नहीं है, पर उसने दलाल लोग पाल रखे हैं अपने आइट साइड में. इसीलिए आज यहाँ पे मुझे खड़े होके अपना सब करना पड़, ये सब बताना पड़ रहा है लोगों को. नहीं तो आज 27 साल में घर में रही हूँ.
तर मी हिरोईन झाले असते. धनंजय मुंडे कुणाला देणार होते 20 कोटी? करुणा शर्मा यांचा मोठा दावा आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर लग्न, 20 कोटीचे लाच आणि धमक्यांचे गंभीर आरोप केल्यात. त्यांनी आपण मुंडे यांची पहिली पत्नी असल्याचा दावा केला आणि त्यासाठी पुरावे देखील सादर केल्यात. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी वांद्रे न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलेल्या याचिकेवर आज सुनावणी पार पडली आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या एका सुनावणीत धनंजय मुंडे यांनी मी दोन्ही मुलांची जबाबदारी घ्यायला तयार आहे, पण करुणा शर्मा यांच्याशी लग्नच झालेलं नाही असा दावा केला होता. आता आज या प्रकरणी माझगाव कोर्टात सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी धनंजय मुंडेंचे वकील करुणा शर्मा यांनी लग्नाच्या पुराव्यासाठी कागदपत्र बनावट बनवली आहे असा धक्कादायक आरोप केला. करुणा शर्मा यांनी माझगाव कोर्टात पार पडलेल्या सुनावणीनंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केल्यात. आपण धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहोत असा दावा करुणा शर्मा यांनी केला आहे. त्यांनी याबाबतचे पुरावे सादर केले असल्याचं देखील सांगितलं आहे. आम्ही लवकरच याबद्दलची रेकॉर्डिंग सादर करणार असाही त्या म्हणाल्या. आम्ही या संदर्भात न्यायालयात धाव घेतली आहे. सादर केलेले सर्व पुरावे खरे आहेत. त्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या सही आणि अंगठ्यांचे ठसे आणि मृत्यूपत्र तसेच स्वीकृतीनामा यांचा समावेश आहे. राज घनवट यांची सही देखील या कागदपत्रांवर आहे. यासोबतच धनंजय मुंडे एका गृहकर्जात जामीनदार असल्याचे पुरावे देखील सादर करण्यात आले आहेत. हे सर्व पुरावे यांनी सह्या खऱ्या असल्याचं करुणा शर्मा यांनी सांगितलं आहे. माझ्याकडे पुरावे नसते तर मी समोर आले नसते. धनंजय मुंडे यांनी हे प्रकरण दाबायचं होतं. मला मिळणाऱ्या कोणत्याही गोष्टीशी आपलं काहीही देणं घेणं नाही, परंतु आपण त्यांची पहिली पत्नी आहोत हे सिद्ध करणं महत्त्वाचं आहे. त्यांच्याकडे जगभरातून मिळवलेले पुरावे आहेत आणि त्यांनी कोणतीही आर्थिक मदत केलेली नाही आहे. धनंजय मुंडे यांच्यासोबत माझे जॉईंट अकाउंट आहे. त्यासोबतच काही रेकॉर्डिंग्ज माझ्याकडे आहेत, त्या मी लवकरच माध्यमांना देणार असं करुणा शर्मा म्हणाल्यात. माझं जीवन रस्त्यावर आणलं आहे. आज धनंजय मुंडे घरात आरामात बसलेत, पण माझी अवस्था बिकट आहे. मी गाडी घेऊन आलेली असताना मोठा हंगामा केला. मला रस्त्यावर आणि मीडियासमोर आणणारा धनंजय मुंडेच आहे असा आरोप करुणा शर्मा यांनी केला. मला एका चित्रपटात काम करण्याची ऑफर होती, परंतु मी ती नाकारत पतीसोबत राहण्याचा निर्णय घेतला. माझ्यासोबत लग्न करणाऱ्याला धनंजय मुंडे 20 कोटी देणार होते. माझा पती इतका वाईट नाही, पण त्याने दलाल लोक बाजूला सांभाळले आहेत. माझ्या नावावर काही नाही आहे. मला आणि माझ्या मुलांना नेहमी धमकी दिली जाते असे गंभीर आरोप यावेळेस करुणा शर्मा यांनी केले आहेत. मंडळी, एका चित्रपटात काम करण्याची ऑफर असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्या म्हणतात की माझ्यासोबत लग्न करणाऱ्याला धनंजय मुंडे 20 कोटी रुपये देणार होते. माझा पती इतका वाईट नाही, पण त्याने दलाल लोक बाजूला सांभाळलेत असं अतिशय महत्त्वाचं विधान यावेळेस करुणा शर्मा यांनी केलेलं आहे.